नमस्कार, मी उज्ज्वला, Food Corner MH 12 मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे महाराष्ट्रातली सगळ्यात फेवरेट अशी डिश, जी आपण सगळे नाश्त्यासाठी सगळ्यांची आवडती आहे अशी, आणि ती महाराष्ट्रात वेगवेगळ्या शहरांमध्ये ती वेगवेगळ्या प्रकारे केली जाते किंवा तिला बनवण्याच्या खूप सगळ्या पद्धती आहेत. पण आपल्या पद्धतीने आपण सगळ्यात सोपी पद्धत आणि त्यातल्या त्यात ती टेस्टी पण लागेल आणि हेल्दी पण होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि आपण एकदम छान अशी रेसिपी बनवणार आहोत. आपल्या सर्वांच्या लक्षात आले असेल मी आज कशाबद्दल बोलते आहे ती. आज आपण बनवणार आहोत पुण्याची स्पेशल अशी झणझणीत मिसळची रेसिपी. चला तर मग वळूया आपल्या रेसिपीकडे आणि बघूया आपण सोप्यात सोप्या पद्धतीने मिसळ कशी बनवायची ते.
आपण इथे घेतली आहे एक 2 वाट्या मटकी घेतली आहे आणि त्यात मी थोडेसे वाटाणे आणि तुरीचे दाणे थोडं त्याला पौष्टिक करण्यासाठी ऍड करणार आहे. आपण गॅस ऑन करून घेतला आहे. आपण गॅसवर कुकर ठेवून घेतला. आता मटकी आणि वाटाणा आपण त्यात 2 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. कुकर गरम झालाय आपला. आता आपण त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया. थोडंसं पाणी घालून घेतोय आपण. आता आपल्याला मटकीमध्ये सुद्धा पाणी घालून घ्यायचं आहे आणि मटकी शिजायला ठेवायची आपल्याला, पण त्यापूर्वी आपण त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि थोडीशी हळदही टाकून घेणार आहोत. आपण इथे बघू शकता मी इथे 1 ते 1.5 चम्मच मीठ घालून घेतला आहे मटकीमध्ये आणि थोडीशी हळद पावडर इथे ऍड केली मी. आता हे आपण 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे कुकरमध्ये. आपण वाटाणे टाकले आहे त्यात, ते पटकन शिजतील. या प्रकारे आपण 2 शिट्ट्या करून घेणार आहोत.
आपण तुरीचे दाणे टाकल्यामुळे आणि वाटाणा टाकल्यामुळे आपली मिसळ अधिकच पौष्टिक बनायला मदत होते. नाही टाकले तरी चालेल, वाटाणा आणि तुरीचे दाणे हे ऑप्शनल आहे. आपण येथे बघू शकता आपला कुकर गरम झाला आहे. 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. आपण कुकर आता बाजूला उतरून ठेवूयात आणि आता मिसळसाठी लागणारा मसाला आपण या पॅनमध्ये भाजून घेऊया. इथे मी घेतलेला आहे खोबरं आहे अर्धी वाटी, 2 चम्मच धने आहे मी घेतलेले इथे, थोडंसं अद्रक लसूण घेतलं आहे, 10-12 पाकळ्या लसणाच्या आणि 2 इंच आलं घेतलंय मी आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आपलं पॅन गरम झालाय, आपण त्यामध्ये खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजत असताना मी याच्यात तेल वगैरे काहीही घातलं नाही, हे सुकच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडंसं हे जास्त भाजलं तरी काहीच प्रॉब्लेम नाही, आपल्याला त्याचा मसालाच तयार करून घ्यायचा आहे. हे सर्व खोबरं व्यवस्थित आपलं भाजून झालंय. आपण आता हे काढून घेतलंय एका बाउलमध्ये. आता मी थोडेसे 2 चम्मच धने भाजून घेतेय. धने भाजून झाले. आता थोडीशी खसखस मी 1 चम्मच घेतलेली आहे, ती व्यवस्थित आपण भाजून घेणार आहोत. इथे व्यवस्थित सगळ्या बाजूने हलवून घ्यायचं आहे. आता मी येथे अद्रक आणि लसणाच्या पाकळ्या सुद्धा भाजून घेणार आहे. यामध्ये 1 ते 2 मिनिटं हे सर्व व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आपल्या धन्याचा व्यवस्थित वास सुटतो किंवा या मिश्रणाचा व्यवस्थित सुगंध यायला सुरुवात होते, म्हणजेच आपलं मिश्रण भाजलं असं समजून घ्यायचं. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ऍड केली आहे. कोथिंबीर भाजली की त्याची टेस्ट चांगली येते मसाल्याला, त्यामुळे मी कोथिंबीरही यामध्येच ऍड केली आहे. आता हे मिश्रण आपलं व्यवस्थित भाजून झालंय मसाला मिसळसाठीचा. हे आपण मगाशी खोबरं भाजून घेतलेलं पुन्हा त्यामध्ये ऍड करून आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स केलंय. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं अद्रक आणि लसूण ची पेस्ट करून घेणार आहे. आपण मसाल्यामध्ये पण अद्रक आणि लसूण टाकलंय, पण फोडणीला अद्रक लसणाच्या पेस्टची टेस्ट छान येते, त्याच्यामुळे मी थोडीशी वेगळी करून घेतलेली आहे ही. आता हा सगळा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहोत. आता याची बारीक फाईन पेस्ट करायची आपल्याला. पेस्ट करत असताना आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून घेणार आहे, म्हणजे आपले धने वगैरे खसखस व्यवस्थित बारीक होईल किंवा त्याची बारीक पेस्ट बनेल. यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेणार आहे, म्हणजे मसाला आपला पटकन बारीक व्हायला मदत होते. ही बघा, आपण बघू शकतो बारीक पेस्ट तयार झालेली आहे.
ही 2 ते 2.5 वाट्या मटकी 7 ते 8 लोकांसाठी ची मिसळसाठी पुरेशी असते. आपल्याला किती लोकांसाठी मिसळ करायची त्यानुसार आपण मटकी घेतली तरी चालेल. आता मी गॅसवर पॅन ठेवला आहे एक, त्यामध्ये आपण तेल घालून घ्यायचं आहे. तेल घालून घेतलंय. आता अद्रक लसणाची पेस्ट आपण ह्याच्यात फ्राय करून घ्यायची आहे व्यवस्थित. आपलं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. अद्रक लसणाची पेस्ट आपण व्यवस्थित मिक्स करायची आहे इथे. आता थोडासा कढीपत्ता घेतलाय मी 10-12 पत्ते, ते सुद्धा यामध्ये मिक्स करायचे व्यवस्थित. कढीपत्त्याचा फ्लेवर फार छान येतो मिसळला. हे व्यवस्थित सगळं मिक्स झालं की आपल्याला आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहे. इथे मी घातला आहे गरम मसाला घातलाय मी 1 चम्मच गरम मसाला घालून, गरम मसाला नंतर घातला तरी चालेल पण मी अगोदर घातलाय. गरम मसाला घालून झाला की पुन्हा एकदा सगळीकडून हलवून घ्यायचं आहे मिश्रण आपलं व्यवस्थित. आता मी येथे 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकले आहे आणि 1 चम्मच मी काश्मीरी लाल मिरची पावडर टाकले आहे. काश्मीरी लाल मिरचीने आपल्या मिसळला कलर फार छान येतो आणि तर्री आपली छान दिसते. ते मी हळदी पावडर घालून घेतली आहे 1 चम्मच आणि अर्धा चम्मच आपण मटकी शिजवताना टाकलेली आहे. आपण बघू शकता आता मी 1 चम्मच त्यामध्ये धना पावडर घालून घेतले आहे आणि 1 चम्मच कांदा लसूण मसाला घातला आहे आपण इथे. आपल्याकडे जो मसाला अवेलेबल असेल किंवा जो मसाल्याची टेस्ट आपल्याला आवडत असेल त्यानुसार आपण कुठलेही मसाले यामध्ये ऍड करू शकतो. मसाले सर्व ऑप्शनल आहे, पण गरम मसाला आणि धना पावडर हे त्यात मिक्स करायचं. आता आपण जी पेस्ट करून घेतली आहे खोबऱ्याची आणि धन्याची, ती यामध्ये व्यवस्थित टाकून मिक्स करायची आहे. हे करत असताना गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे, म्हणजे आपला मसाला जळणार नाही. हळूहळू सर्व मसाला हा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. आपण बघू शकता मसाला व्यवस्थित फ्राय झाला की आपल्या मसाल्याला साईडने तेल सुटायला सुरुवात होते आणि मिसळला तेल टाकताना अजिबात कंजूसपणा करायचा नाही, कारण तेल जर कमी असेल तर मिसळला व्यवस्थित तर्री येणार नाही. आपण बघू शकता आपल्या मिसळला व्यवस्थित वरती तेल मसाल्याला सुटलंय. आता आपण यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात.
म्हणजे कोथिंबीरीची टेस्ट पण त्या मसाल्याला व्यवस्थित लागेल. आपण पाहिजे असेल तर यात बाजारात मिसळ मसाला भेटतो रेडीमेड, तो देखील यूज करू शकतो, त्यांनी देखील छान टेस्ट येते मिसळच्या रश्श्याला आपली. आता यामध्ये मी आपण मगाशी जी मटकी उकडून शिजवून घेतली आहे मिक्स कुकरमध्ये 2 शिट्ट्या घेऊन, ती आपण यामध्ये टाकून घेत आहोत. आता मटकी थोडीशी 2 ते 3 मिनिटं फ्राय करून घ्यायची आणि थोडंसं यामध्ये गरम पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला किती प्रमाणात मिसळ पाहिजे किंवा किती माणसांसाठी आपण तयार करतो आहे त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. मिसळला उकळी येण्याच्या अगोदर आपण हे 5 मिनिटं झाकण घालून घेऊया, म्हणजे आपली मिसळला पटकन उकळी येईल आणि मटकी अजून व्यवस्थित शिजेल आपली. आपण बघू शकता आपली मिसळ येथे बनून तयार आहे. छानपैकी तिला उकळी आलेली आहे. 5-1 मिनिटं व्यवस्थित, 5 ते 7 मिनिटं व्यवस्थित उकळून द्यायची, म्हणजे मटकीचा फ्लेवर व्यवस्थित त्या रश्श्यामध्ये किंवा त्या ह्याच्यामध्ये उतरतो. आपण बघू शकता आपल्या मटकीला, आपल्या मिसळला व्यवस्थित तर्री आलेली आहे. किती छान दिसत आहे आपली मिसळ. आता मी वरून पुन्हा थोडीशी कापलेली कोथिंबीर घालून घेणार आहे यामध्ये. आता आपल्याला मिसळ सर्व करण्यासाठी इथे चिवडा घ्यायचा आहे, कोथिंबीर आहे, बारीक चिरलेला कांदा आहे, काकडी आहे, टोमॅटो आहे, इथे मी लिंबू घेतलेला आहे आणि शेंगदाणे मी तळून घेतलेले आहे. शेंगदाणे हे ऑप्शनल आहे, आपल्याला जर आवडत असेल तर घेतले तरी चालेल किंवा नसेल आवडत तर नाही घेतले तरी चालेल. मी इथे पापड तळून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपण भांड्यामध्ये मिसळ सर्व केलेली आहे.
तर आपली ही झटपट पुणेरी मिसळ रेसिपी बनवून तयार आहे. आपण बघितलंच असेल, फार सोपी आणि पटकन होणारी रेसिपी आहे आणि त्याचबरोबर फार टेस्टी आणि हेल्दी सुद्धा आहे. आपण सर्वांनी एकदा नक्की ट्राय करा आणि कशी झाली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.